मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो हे बघा, आता आपण रानामध्ये आलेलो आहे आणि या रानामध्ये आज आपण आंबेळा खाणार आहोत आणि या आपल्या याच्यामध्ये खुडणार पण आहोत. तर मित्रांनो या सीजनमध्ये हे आंब्याळं, करवंद, जांभळं पिकायला सुरुवात होते. तर मित्रांनो हे बघा, आता आपण या रानामध्ये चाललेलो आहे आंब्याळा खायला. तर मित्रांनो माझा व्हिडिओ जर आवडलाच तर नक्की माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवतोय आता आपण या ज्या ठिकाणी आंब्याची झाडे आहेत त्या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर हे बघा, सकाळी सकाळी जास्त पिकलेले असतात आणि नंतर मग पाखरं पण खाऊन घेतात. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा हे आंब्याळे पिकलेत. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि हे बघा जसं द्राक्षाचं गड असतात असे या आंब्याला हे बघा कशी मोठे मोठे घड लागलेले आहेत. हे बघा या आंब्याळ्यांची. हे बघा मित्रांनो, एकदम लाल लाल अशी झालेली आंबे आहेत. तर आता आपण हे खुडणार आहेत मित्र आपल्या या वाटेमध्ये. हे बघा मित्रांनो, आपली या ठिकाणची ही जी आंब्याची आंबेळा आपण ही पूर्ण एवढी खोडली आहेत. हे बघा, ही एवढी भेटलेत आपल्याला. आणि आता आपण या ठिकाणी पाहिलेले, हे बघा त्या ठिकाणी आता आपण जाऊया. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा करवंदसुद्धा लागलेले आहेत. हे बघा, हे कच्ची करवंदसुद्धा लागलेत. हे बघा, आता ही आंब्याला संपल्यानंतर लगेच करवंद पण पिकायला सुरुवात होईल. हे बघा, तर आता आपण त्या ठिकाणी जी आंबे आहे त्या आंबेपाशी जाऊन आपण तिचे आंबे सुद्धा तोडून घेणार आहेत. बघा, हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी, हे बघा हे झाडे इतकं सुद्धा आहे. हे बघा, बघा मित्रांनो, हे बघा हे करवंद, हे बघा कशी कच्ची करवंद लागलेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी असे घडचे घड लागले. बघा, हे बघा, हे रानची रानमेवा आहे हा. ही करवंद लागायला सुरुवात झाली आता. आणि आता आपण या ठिकाणी जाऊया आतमध्ये.
या आजच्या ठिकाणी आता आत नाही पूर्ण राहते.